भंडारा जिल्ह्यातील पालांदूर शेवटच्या टोकावर चुलबंद नदीखोऱ्यात असलेल्या पालांदूर येथील आयोजित ग्रामसभा कोरम अभावी तहकूब झाली. यावेळी गावातील विविध प्रलंबित कामाविषयी विशेष करून पाणी पुरवठा योजनेविषयी उपस्थित ग्रामस्थांमध्ये ग्रामपंचायत विरोधात रोष दिसून आला आहे. ग्रामपंचायत सदस्य आणि ग्रामस्थ यांच्या अनुपस्थितीमुळे सभा तहकूब करण्याची नाचक्की ओढवली आहे. विशेष बाब म्हणजे सरपंच व उपसरपंच वगळता 13 सदस्यांपैकी 8 सदस्य उपस्थित असून 5 सदस्य या ग्रामसभेला अनुपस्थित राहिल्याने ग्रामस्थांमधून आश्चर्य व्यक्त केला जात आहे. तर गावातील समस्या न सुटल्याने गावकऱ्यांनी ग्रामसभेत असंतोष व्यक्त करीत ग्रामपंचायत विरुद्ध बंड पुकारला आहे.
मी संदीप दामोदर नंदनवार, मुक्काम पोस्ट पालांदूर, तालुका लाखनी, जिल्हा भंडारा. पालांदूर हे गाव राजकीयदृष्ट्या नावाजलेले गाव आहे. या गावाची लोकसंख्या 4739 आहे. याच्यामध्ये पुरुष आणि स्त्री हे समसमान संख्या असली तरी याच्यामध्ये कुटुंब संख्या पालांदूर गावामध्ये 1127 आहे. याच्यामध्ये SC जातीतील 580 कुटुंब संख्या आहे आणि STतील 180 आहे. सरपंच पदाची ही निवडणूक संपूर्ण गावातून झाली. मागच्या कार्यकिर्दीमध्ये ज्या सरपंचांनी मनमर्जीनं काम केलं त्याला त्रासून गावातील जनतेनं नवीन सरपंच आपल्या हिताचा निवडून दिला. परंतु मागील वर्षी पासून आतापर्यंत आजपर्यंत जेवढ्या काही ग्रामसभा झाल्या, ह्या ग्रामसभेमध्ये जे काही ठराव झाले त्या ठरावाला ग्रामसभेमध्ये मंजुरी देण्यात आली, परंतु त्या ठरावाची अंमलबजावणी ही झाली नाही.